हळदी कुंकवासाठी नाश्त्याला काय द्यायचं असं जर तुम्ही ठरवत असाल ना तर ही रेसिपी तुमच्यासाठी. अजिबात कुठलंही जास्त टेन्शन न घेता अगदी झटकीपट तयार होणारे आहे. अगोदर तुम्ही बनवून ठेवू शकता आणि आयत्या वेळेला त तुम्ही हे तळून देऊ शकता, त्यामुळे कुठलीही आपली घाई होणार नाही, गडबड होणार नाही. अतिशय सोपी रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि त्यासोबत चिंच गुळाची चटणी तीही अगदी पाच मिनिटात तयार होणारी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. अगोदर ना आपण आता चटणी बनवायला घेऊया. म्हणजे त्यासाठी आपल्याला चिंच अगोदर भिजत ठेवावी लागणार आहे. तर साधारणतः एक वाटी आणि वजनाने म्हणाल तर इथे साधारणतः शंभर ग्रॅम आपल्याला ही चिंच घ्यायची आहे. आता हे जे प्रमाण आहे ना हे तुम्हाला सांगते, कारण प्रमाण जर बिघडलं ना तर आपली चटणी बिघडण्याची शक्यता असते. एक वाटी जर तुम्ही चिंच घेणार असेल, वजनाने घेणार असेल ना तर तुम्ही इथे शंभर ग्रॅम घ्या आणि गूळ आपल्याला इथे दुप्पट लागणार आहे, म्हणजे इथे दोनशे ग्रॅम आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी चिंचासाठी आपल्याला दीड वाटी इथे गूळ लागणार आहे आणि वजनाने म्हणाल तर शंभर ग्रॅम चिंचासाठी दोनशे ग्रॅम असं हे साधं आणि सिंपल प्रमाण आहे. गरम पाणी टाकून एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे असं साईडला ठेवायचं आहे. चिंच भिजत आहे तोपर्यंत आपण आता पीठ सुद्धा मळवून घेऊया. घरातल्या एखाद्या वाटीने किंवा मेजरिंग कपाने दोन कप आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. आता साधारणतः जेवढं आपण साहित्य घेतलेलं आहे ना त्यामध्ये साधारणतः किती आपले समोसे होणार आहे तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपलं सारणही उरणार नाही आणि पीठ सुद्धा वायाला जाणार नाही. अगदी असं अचूक प्रमाण मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं आहे ते अगदी परफेक्ट प्रमाण आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. त्यात मी चवीपुरतं मीठ, एक चमचाभर ओवा घातला, एक चमचा पांढरे तीळ घातलेले आहे आणि साधारणतः चार चमचे आपल्याला साधं तेल घालायचं आहे किंवा तुम्हाला इथे साजूक तूप घालायचं असेल तर ते सुद्धा घालू शकता. फक्त तेलाचं मोहन व्यवस्थित बसलं पाहिजे, कारण आपले संपूर्ण समोसे हे फक्त ह्या तेलाच्या मोहनावरती डिपेंड आहे. जर आपल्याला जर ह्या पिठाला तेलाचं मोहन व्यवस्थित बसलं नाही ना, समोसे आपले खुसखुशीत होणार नाही. त्यामुळे तेलाचं मोहन परफेक्ट बसणं गरजेचं आहे. तेल ह्या पिठामध्ये छान चोळून चोळून मिक्स करायचं आहे. हे पहा, असा गोळा म्हणजे असा मुटका तयार झाला की समजायचं मोहन व्यवस्थित बसलेलं आहे. आणि थोडंफार कमी वाटत असेल तेलाचं मोहन, जर असा मुटका तयार होत नसेल तर थोडंसं एक दोन चमचा तुम्ही वाढवलं ना तरीही चालेल, जास्तही वाढवू नका, नाही तर खूप जास्त तेलकट समोसे होतील. थोडं थोडं साधं पाणी टाकून आपल्याला मीडियम घट्ट हा गोळा मळायचा आहे. जास्त सै घट्ट किंवा जास्त सैल अजिबात ठेवू नका. आता ज्या ज्या मी तुम्हाला इथे टिप्स सांगत आहे ना त्या अगदी तुम्हाला अचूक तशाच करायच्या आहे, म्हणजे आपला परफेक्ट हलवाई जसे समोसा बनवतात ना सेम तसाच आपला घरी तयार होणार आहे. आता हे पीठ आपण मुरण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत समोसाच्या आतील जे सारण आहे ते बनवून घेऊया. तर इथे कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये जिरं आणि एक चमचाभर आपल्याला ओबडधोबड कुटून घेतलेले अख्खे धने घालायचे आहे आणि एक चमचाभर आपल्याला लसूण, हिरवी मिरची आणि आलं याचं जाडसर पेस्ट घालायचे आहे. त्यामुळे आपल्याला किती तिखट हवे आहे ना त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट ॲडजस्ट करू शकता. परंतु मी साधारणतः तीस ते पस्तीस समोशांसाठीचं जे प्रमाण आहे ना त्यासाठी एक चमचा पुरेशी होते. तर एक चमचाभर इथे मी ओबडधोबड कुटून घेतलेली हिरवी मिरची घातलेली आहे. नंतर आपण लाल मिरची पावडरसुद्धा घालणार आहे. दोन उकडलेले बटाटे घालून घेऊया. एक वाटी उकडलेले वाटाणेसुद्धा टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला मसाले घालायचे आहे. ते मी पाव पाव चमचा घालत आहे. पाव चमचा धने पावडर घातलेली आहे आणि इथे मी पाव चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे. थोडंसं प्रमाण कमीच ठेवलेलं आहे कारण इतर मसालेसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत, तर जास्त तिखट व्हायला नको. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे किंवा कुठलाही तुम्ही किचन किंग वगैरे मसाला यामध्ये घालू शकता. थोडासा यामध्ये हिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. सोबतच यामध्ये आपल्याला भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे. हा जो मसाला तयार करत आहे ना हा अगदी परफेक्ट हलवाई स्टाईल बनवत आहे. ते सुद्धा हेच मसाले वापरतात जे आपण समोशाचे सारण बनवतात ना, हे बेसिक मसाले वापरूनच हे सारण बनवलं जातं. थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. अजून एक गोष्ट माझी यामध्ये टाकायची राहिलेली आहे ते म्हणजे आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला घाला, तो इथे मी अर्धा चमचा घातलेला आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे. आमचूर पावडर आणि लिंबाच्या रसामुळे ना खूप छान असं चटपटीत आपलं सारण तयार होतो. त्यामुळे हे बेसिक मसाले प्रत्येकाकडे असतात. कुठला एखादा नसेल तर नाही घातला तरीही चालेल. फक्त या सारणामध्ये हळद अजिबात वापरायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हे आता काही मिनिटांसाठी परतवून घेऊया. बटाटे आणि वाटाणे ऑलरेडी शिजलेले असल्यामुळे याला काही शिजायला जास्त वेळ लागत नाही. फक्त मसाले ह्या मिश्रणामध्ये छान एकजीव झाले पाहिजे. आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आता आपली चिंच आणि गूळसुद्धा इथे भिजलेले असेल. आता ही छान असं स्मॅश करून घेऊया. ही चटणी बनवणं अत्यंत सोपं आहे आणि बनवायला जास्त वेळ लागत नाही. बनवून तुम्ही अगदी महिना ते दीड महिने आरामात फ्री फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आता हे आपण गाळून घेऊया. आता ही चटणी किती घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता, ॲडजस्ट करू शकता. आता बरेच जण ही चटणी घट्ट होण्यासाठी यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरतात, परंतु आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरणार नाही आहोत, तरी ही चटणी अगदी मस्त अशी दाटसर तयार होणार आहे. जास्त क्वांटिटीमध्ये जर बनवायची असेल तर तुम्हाला यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर वापरावं लागणार आहे, परंतु आपण थोडीशीच क्वांटिटीमध्ये बनवणार आहोत, यामुळे आवश्यकता लागणार नाही. यामध्ये घरातले काही मसाले टाकूया. त्यामध्ये एक चमचाभर काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा यामध्ये मी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला यामध्ये चाट मसाला घालायचा आहे किंवा आमचूर पावडर घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. सोबतच यामध्ये आपल्याला एक पाव चमचा भरणा सुंठ पावडर घालायची आहे आणि पाव चमचा असेल तर बडीशेप पावडर नक्की वापरा. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे आणि थोडेसे मगज बी टाकून घेऊया. हे सगळे जिन्नस फक्त आपल्याला आता एक उकळी काढायची आहे. आता घट्ट पातळ तुम्ही तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार ॲडजस्ट करू शकता, किती घट्ट पातळ हवी आहे या त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. आता हे आपण गरम करून घेऊया. फक्त एक उकळी काढायची आहे आणि आपली ही चटणी तयार झालेली आहे. अगदी मस्त ही चटणी तयार होते आणि ह्या समोशांसोबत तर भारीच लागणार आहे. त्यासोबतच तुम्ही ही कुठल्याही नाश्त्याच्या पदार्थासोबत खाऊ शकता, ढोकळ्यासोबत खाऊ शकता किंवा चाटसोबत तुम्ही ही चटणी खाऊ शकता. वरती असा फेस आला ना तो आपल्याला चमच्याने काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपली अगदी पारदर्शक अशी चटणी तयार होणार आहे. आता ही जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल ना तर यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आणि एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. परफेक्ट चटणी तयार होणार आहे. तर हे पहा, रंगही अगदी छान आलेले आहे. परफेक्ट हलवाई स्टाईल आपली ही चटणी तयार झालेली आहे. आता ही तुम्ही फ्रीजच्या बाहेर जर ठेवणार असेल ना तर ही जास्त दिवस टिकणार नाही. फ्रीजमध्ये जर ठेवली ना महिना ते दीड महिने अजिबात खराब होत नाही. अतिशय दाटसर अशी ही चटणी या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. लगेचच आता आपण आता समोसे बनवायला घेऊया. पीठसुद्धा आपलं छान व्यवस्थित भिजलं गेलेलं असेल, मुरलेलं असेल. आता हे पुन्हा एकदा हाताने आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आता यामध्ये ना साधारणतः आपले तीस ते बत्तीस एवढे समोसे तयार होणार आहे, ते पण छोट्या छोट्या म्हणजे मिनी समोसे जे असतात ना ते आपले इथे तयार होणार आहे. तर आपल्याला हे जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचे असेल ना तर हे दिलेलं प्रमाण तुम्ही दुप्पट घ्या, म्हणजे साठ ते पासष्ट समोसे जर तुम्हाला बनवायचे असेल ना तर हे तुम्हाला प्रमाण दुप्पट घ्यावं लागणार आहे. अचूक प्रमाण आहे, अगदी परफेक्ट आहे रेसिपी, अजिबात कुठेही तुमची चुकणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी ट्राय केली ना तरीही परफेक्ट असे समोसे आपले तयार होणार आहे. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. ह्या एका गोळ्यामध्ये आपले दोन समोसे इथे तयार होणार आहे. थोडंसं मैदा टाकून घेऊया आणि मध्यम पातळ आपल्याला याची अशी लांबड्या आकारामध्ये चपाती लाटून घ्यायची आहे. एकदाचही सगळ्या तुम्ही चपात्या किंवा ह्या पोळ्या लाटून ठेवल्या ना तरीही चालेल. त्यानंतर मधोमध आपल्याला कट करायचे आहे. जास्त पातळ ठेवू नका, नाहीतर आपल्या समोशांवरती ना जास्त असे फोड येतात. त्यामुळे अगदी मध्यम जाडीची आपल्याला ही जी पट्टी आहे ना ती तयार करायची आहे. मधोमध आपल्याला असं सुरीने कट करायचं आहे किंवा एकदाच संपूर्ण लाटून आणि त्यानंतर मधोमध तुम्ही याला कट करून घेऊ शकता. हे पहा, संपूर्ण मी एकदाच लाटून घेतलेले आहे आणि यामध्ये आपण तुपाचं मोहन घातलेलं असल्यामुळे ना हे काय एकमेकांना चिकटत नाही. या ज्या पट्ट्या आहेत ना अजिबात चिकटत नाही. एकावर एक ठेवून घेतलं, त्यानंतर याला आपल्याला मधोमध कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला समोसे बनवायला सोपं जाईल. जर तुम्ही दुसऱ्या दिवशीसाठी आपलं जर हळदी कुंकू असेल तर तुम्ही हे आदल्या दिवशी असे ह्या समोसे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळेला तळून देऊ शकता, म्हणजे आपली जास्त धावपळसुद्धा होणार नाही. किंवा तुमचा संध्याकाळचा काही प्लॅन असेल तर तुम्ही हे सकाळीसुद्धा बनवून समोसे बनवून ठेवू शकता आणि तळूनही ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. आणि तळलेले जरी समोसे असेल ना हे तीन चार दिवस अजिबात खराब होत नाही, छान टिकतात. आता ह्या पट्ट्या माझ्या इथे तयार झालेल्या आहेत. आता समोस्याची फोल्डिंग करूया. तर साईडला थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि जे कॉर्नर आहे ना तिथे लावून घ्यायचं, कारण समोसा तळताना कुठेही सुटू नये ना याकरता आपल्याला पाणी लावणं गरजेचं आहे. वरचं जे टोक आहे ना कंपल्सरी व्यवस्थित बंद करायचं आहे, कारण तिथून जे सारण आहे ना ते बाहेर निघण्याचे जास्त चान्सेस असतात. असा कोन तयार करून घ्यायचं आणि त्यामध्ये बसेल. म्हणजे साधारणतः एक ते अर्धा चमचा आपल्याला सारण भरायचं आहे. अगदी जास्त भरगच्च भरायचं नाही. वरची जी बाजू आहे ना एक ते अर्धा इंच आपल्याला तशीच ठेवायची आहे तळल्यानंतर, कारण हा समोसा मोठा होतो. वरच्या बाजूने सुद्धा छान व्यवस्थित पाणी लावायचं आहे आणि छान तुम्हाला जसं जमेल तसं ह्याला आकार देऊ शकता, कारण समोसा बनवायला एवढं काही तसं अवघड नाही, पण बऱ्याच जणांना शेप येत नाही. तर हे पहा, मस्त असा हा समोसा या ठिकाणी तयार झालेला आहे. दुसराही समोसा बनवून घेऊया. अतिशय सोपी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा, बनवून ठेवा. म्हणजे आपल्या हळदी कुंकाच्या दिवशी सुद्धा आपली जास्त काही धावपळ होणार नाही. हे समोसे अजिबात काही खराब होत नाही किंवा कडक सुद्धा होत नाही. असे बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवायचे आहे आणि आयत्या वेळेला तळून द्यायचे आहे. तर असा कोन तयार करून घ्यायचा आहे आणि यामध्ये सारण भरायचं आहे. तर जेवढं मी तुम्हाला साहित्य आणि प्रमाण सांगितलं ना, यामध्ये तीस ते बत्तीस आपले समोसे तयार होतात आणि यातलं आपलं सारणही शिल्लक राहत नाही आणि पीठसुद्धा आपलं वाया जात नाही. मी अचूक प्रमाण इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. मस्त अशी फोल्डिंग तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला जशी फोल्डिंग येत असेल ना समोशाची तशी तुम्ही बनवू शकता. आणि खालची जी बाजू आहे ना व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित बोटाने पातळ करून घ्यायची आहे. हे पहा, मस्त हा आपला दुसराही समोसा तयार झालेला आहे. संपूर्ण समोसे माझे इथे तयार करून झालेले आहे. आता ही जी एक प्लेट भरलेली आहे आणि अजून एक आपली एवढी समोशांची प्लेट भरलेली आहे. संपूर्ण समोसे माझे इथे बनवून तयार झालेले आहे. आता लगेचच तळून घेऊया. फक्त खालची बाजू आपल्याला व्यवस्थित दाबून पॅक करायची आहे, म्हणजे तळताना फुटू नये आणि तेलसुद्धा खराब होऊ नये. मस्त हे कॉकटेल मिनी समोसे इथे तयार झालेले आहे. अतिशय छान हे क्यूट दिसत आहे. आता हे आपण लगेचच तळून घेऊया. तर इथे आपलं सारण किती शिल्लक राहिलेलं आहे ते सुद्धा इथे तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आपलं जे सारण आहे ते सुद्धा जास्त शिल्लक राहिलेलं नाही. फक्त एक समोसा बनेल एवढंच सारण शिल्लक राहिलेलं आहे. आता हे समोसे लगेचच तळून घेऊया. तळत असताना सुद्धा काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तेल आपलं जास्त कडकडीत गरम नसावं. जास्त कडकडीत तेलामध्ये आपण समोसे सोडले तर त्यावरतून जास्त बबल्स येतात, त्यामुळे अगदी हलकं कोमट हे तेल आपल्याला ठेवायचं आहे. तेलामध्ये सोडल्याच्या नंतर लगेच पलटवायचं नाही, थोडंसं त्यांना सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर अलट पलट करत अगदी मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावरती आपल्याला तळायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे समोसे आपल्याला अगदी पेशन्स ठेवून तळावे लागणार आहे, कारण हे लवकर तळले जात नाही. अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला हे तळायचे आहे. आता रंग यायला लागलेला आहे, मस्त हे गोल्डन ब्राऊन रंगावर आलेले आहे. हे पहा, असे आपल्याला हे समोसे तळून काढायचे आहे. यापेक्षा जास्त पांढरे ठेवू नका. मस्त हे समोसे तळून झालेले आहे, काढून घेऊया. राहिलेले समोसे सुद्धा आपण आता तळून काढूया. मस्त हे मिनी समोसे आहे. नक्की तुम्ही ह्या हळदी कुंकवाला अजून काही प्लॅन केलं नसेल ना, ट्राय करा. चटणीची ही सोपी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. हे समोसे जे आहे ना अजिबात तेलकट होत नाही, मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत होतात. खायला तर इतके भन्नाट लागतात ना. फक्त हळदी कुंकवालाच नाही तर तुम्ही एरवीसुद्धा हे बनवू शकता. मोठे समोसे बनवायला थोडासा प्रॉब्लेम येत असेल ना तर असे छोटे छोटे मिनी समोसे नक्की ट्राय करा. बनवायलाही सोपे आहे आणि खायला तर एक सोडून तर चार खाणार आहे एवढी नक्कीच खात्री आहे. अतिशय भारी हे समोसे झालेले आहे.
नक्की ट्राय करा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी जर तुम्ही पाहत पाहत इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. ही रेसिपी तर तुम्हाला आवडलीच आहे याची तर मला पूर्णपणे खात्री आहे आणि लाईकही तुम्ही करणार आहे, परंतु त्यासोबत ना एक छोटीशी कमेंट द्या जेणेकरून मला अजूनच नवनवीन आणि अशा भन्नाट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायला प्रोत्साहन मिळणार आहे. मस्त आपण ह्याचा समोसा चाटसुद्धा बनवू शकता. हिरवी चटणी असेल तर हिरवी चटणी आणि हा समोसा बारीक शेव टाकून अप्रतिम लागतो. तर नक्की ट्राय करा, कशी झाली ते कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.